वळूयात पुढील बातमीकडे. सांगली महापालिका क्षेत्रात फेरीवाले आणि महापालिका प्रशासनामध्ये संघर्ष बळवण्याची शक्यता आहे. महापालिकेच्या या निर्णयाविरोधात उद्यापासून हातगाडी चालक यांनी काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. महापालिका प्रशासनाने सांगली, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहरात हॉकर्स झोन जाहीर केला असून हा हॉकर्स झोन हातगाडी चालकांना अमान्य आहे. त्यामुळे हॉकर्स झोनच्या विषयावरून हातगाडी चालक चांगलेच आक्रमक झालेत. महापालिकेने सांगली, मिरज आणि कुपवाड या तीन शहरात रस्त्यावरील हातगाडी विक्रेत्यांना त्याच परिसरामध्ये हॉकर्स झोन स्थापन करून व्यवसाय करण्याबाबत अधिसूचना जाहीर केली आहे. हे हॉकर्स झोन ठरवताना महापालिका प्रशासनाने हातगाडी विक्रेता संघटनांना विश्वासात न घेता झोन निश्चित केल्याचा आरोप संघटना पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तर महापालिकेने जाहीर केलेल्या अनेक जागा या महापालिकेच्या मालकीच्या नसतानाही त्या जागा हॉकर झोनसाठी निश्चित करण्यात आल्याचा आरोपही संघटनेने केला आहे. त्यामुळे महापालिकेने जाहीर केलेल्या हॉकर झोनच्या जागाबाबत हातगाडी चालक संघटनांनी आक्षेप नोंदवला आहे. महापालिकेने हॉकर झोनबाबत पुनर्विचार करून जाहीर केलेला हॉकर झोनमध्ये कोणी हातगाडी चालक बसणार, कोणते व्यवसायधारक बसणार, त्या ठिकाणी कशा प्रकारच्या सुविधा दिल्या जाणार ते जाहीर करावे अशी मागणी हातगाडी चालकांनी केली आहे. महापालिका प्रशासनाच्या मनमानी विरोधात उद्यापासून महापालिका क्षेत्रातील हातगाडी चालक काम बंद आंदोलन करणार असल्याचे जाहीर करण्यात आले.
माननीय आयुक्त साहेबांनी जे काही hawker zone, no hawker zone जाहीर केले आहेत, त्या जे काही जाहीर केले आहेत त्या संदर्भात आम्ही सहाय्यक आयुक्त कावडे साहेब यांच्यासोबत आज स्थळ पाहणीसाठी आलो असता काही जागा या महानगरपालिकेच्या मालकीच्याच नाही आहेत. अँटी करप्शनची जागा ही पोलीस खात्याची आहे. त्या ठिकाणी त्यांनी हॉकर्स झोन करण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु यांच्या मालकीची नसलेल्या जागेवरती हॉकर झोन कसे करणार याचा खुलासा माननीय आयुक्त साहेबांनी करावा. आज या ठिकाणी आम्हाला ही पेट्रोल पंपा पाठीमागे स्टँड रोडवरील पेट्रोल पंपाच्या मागील जागा दाखवण्यात आली. या ठिकाणी किती फेरीवाले बसतील याचा अंदाज त्यांनी आम्हाला सांगितला नाही, कारण सांगलीतील सर्व फेरीवाले या एकाच ठिकाणी बसू शकत नाहीत आणि त्यांचा व्यवसाय होऊ शकत नाही. अनेक सुखसुविधा केल्या गेल्या पाहिजेत, मगच त्या ठिकाणी हॉकर झोन व नो हॉकर झोन केले पाहिजेत. तर आमच्या आयुक्त साहेबांना विनंती आहे की ज्या ठिकाणी तुम्ही हॉकर झोन करणार आहे त्याची स्थळपाणी आणि तिथं त्या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा सुखसुविधा आणि किती फेरीवाले आणि कोणते फेरीवाले बसणार आहेत याचा खुलासा करावा, मगच हॉकर झोन आणि नो हॉकर झोन जाहीर करावा.